हॅलो नमस्कार मित्रांनो, आज टू व्हीलर मोटरसायकलसाठी टू व्हीलर गाडा आपण डिस्पॅच केलेला आहे. आपण बघू शकता 3 बाय 4 फूट त्याची डायमेन्शन आहेत आणि खाली फ्लोरिंगला हे पट्टी वगैरे वापरलेले आहेत आणि व्हील रिमोल्डेड टायरचे हेवी ड्युटी व्हील आहे, एक्सेल टाईप आहे. तिचे अटॅचमेंट वगैरे आपण ब्रॅकेट करून दिलेला आहे. मॅन्युअली ओढण्यासाठी त्याला ते हँडल किंवा पाईप म्हणू शकता ते बी अटॅचमेंट करून दिलेलं आहे. गाडा स्टँड करण्यासाठी हे हँडल आपण इथे वापरू शकता आणि टू व्हीलरला ब्रॅकेट करून आपण डिस्पॅच केलेलं आहे. कोणाला पाहिजे असल्यास निश्चित संपर्क साधू शकता किंवा बनवून घेऊ शकता. शेतमालाचा वाहतूक करण्यासाठी शेतीमध्ये अत्यंत उपयोगी शेतकऱ्यांसाठी खूप सुंदर साधन आहे. त्यामुळे शेतातून चारा, खतं वगैरे याची वाहतूक करणे अगदीच सोपं होतं आणि जागाही कमी लागत असल्यामुळे हा कुठेही जाऊ शकतो. हे बघा, टू व्हीलर गाडीसाठी याला आपण अटॅचमेंट करून दिलेली आहे. कोणा मित्रांना पाहिजे असल्यास संपर्क करू शकता किंवा आपण ही बनवून घेऊ शकता. कसं काय वाटला मित्रांनो नक्की कमेंट्स करा. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब निश्चित करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, ओके, बाय बाय. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन.